sap डाव धरतो का? तर अशा भरपूर दंतकथा आपण ऐकतो किंवा चित्रपटात सुद्धा आपण हे सर्व पाहतो. sap डाव धरतो, इच्छाधारी नागिन वगैरे असे बरेच चित्रपट आहेत. सापाला डवचलं तर तो आपल्याला डाव धरतो आणि नंतर डसतो, कुठेही गेलं तर तो तिथे येतो, असे बऱ्याच गप्पा आपण बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलेल्याही असतील. पण आता असं घडले एका व्यक्तीसोबत ज्याला चाळीस दिवसात सात वेळा sap चावला आहे. तर काय आहे नेमकं प्रकरण, हे खरं असतं का, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय Sagar Hits हा तुमचा आवडता चॅनल, कारण आपण हिटच गोष्टी करत असतो. तर मित्रांनो, ही घटना आहे fatehpur यू पीमधील, ज्या व्यक्तीचं नाव आहे vikas dubey, ज्याला चाळीस दिवसात सात वेळा तब्बल sap चावलेला आहे. विकासला काहीही झालं नाही, त्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पण एकाच व्यक्तीला सात वेळा sap चावतो हे जर आत्ताच्या युगात आपल्याला वेगळंच वाटतं. यात महत्त्वाची बाब अशी की विकासला sap चावल्या अगोदर समजतं की आज आपल्याला sap चावणार आहे. दोन जूनला विकासला संध्याकाळी पहिल्यांदा sap चावला. घरातल्यांनी त्याला नजीकच्याच एका प्रायव्हेट दवाखान्यात ॲडमिट केलं. दोन दिवस त्याच्यावर इलाज झाला, vikas बचावला, घरी आला. परत दहा जूनला पुन्हा sap विकासला चावला. त्यानंतर विकासला दवाखान्यात नेलं, ॲडमिट केलं, उपचार झाले. असं विकासला चार ते पाच वेळा sap चावला. vikas या घटनेने घाबरलेला आहे. त्याच्या घरचे सुद्धा चिंता करू लागले आहेत. डॉक्टर चांगले म्हणून vikas बचावला. पण पाचव्यांदा डॉक्टरांनी त्याला सल्ला दिला की तू तुझ्या घरी राहू नकोस, थोडी जागा बदलून नातेवाईकांकडे राहायला जा, म्हणजे थोडा फरक जाणवेल. डॉक्टरांचे म्हणणे ऐकून vikas आपल्या मावशीच्या घरी जातो. तिथं सुद्धा रात्री विकासला परत एकदा sap चावतो. परत त्या डॉक्टरांकडे विकासला उपचारासाठी आणलं जातं. विकासचे संपूर्ण कुटुंब आणि डॉक्टरसुद्धा या घटनेने चिंतित झालेले आहेत. vikas परत आपल्या चुलत्याच्या घरी जातो, पण तिथेही त्याला sap सोडत नाही. तिथेही sap येऊन त्याला चावतोच. हा झाला मित्रांनो sap आणि vikas यांच्यामधील जानी दुश्मनसारखा घटनाक्रम. आता ही घटना आपल्याला विचारात पाडते. इथून पुढे म्हणजेच मीडियावर सर्व घटना विचारल्या जातात. त्यावेळी vikas म्हणतो की sap चावण्याआधी मला समजतं की मला sap आज चावणार आहे. त्याचे चुलते म्हणतात की विकासला ज्या दिवशी sap चावणार आहे त्या दिवशी त्याची पापणी फडफडते. ज्या दिवशी चुलत्याच्या घरी विकासला सातव्यांदा sap चावला त्यावेळी सुद्धा विकासने सांगितले होते की मला आज sap चावणार आहे. त्यावेळी सर्वजण जागे राहून पाहत होते की sap कुठून येतोय का.
याची सगळेजण चौकशी करत होते आणि अचानक vikas ओरडला, साप चावला म्हणून. ते चुलत्यांनी पाहिलं पण ना साप विकासला दिसला ना त्यांच्या घरातील कोणालाच. पण साप चावलेला वन मात्र होता असं विकासचे चुलते सांगतात. ज्यावेळी त्याला मावशीच्या घरी सहाव्यांदा साप चावला तिथं तर सी सी टी व्ही होते, तरीही साप चावला. तिथंही साप कोणालाच दिसला नाही ना सी सी टी व्हीमध्ये कैद झाला, पण विकासला चावला हे मात्र नक्की. विकासला विचारल्यानंतर विकाससुद्धा एकदा की दोनदाच साप दिसलाय असं सांगतो. तो असंही सांगतो की साप मला शनिवारी आणि रविवारी चावतोय, पण सहाव्यांदा हा साप गुरुवारी चावला आहे. vikas असंही सांगतो की मला स्वप्नसुद्धा सापाचं पडलं आहे. विकासच्या स्वप्नात साप आला आणि विकासला म्हणाला की मी आठ वेळा चावीन, तू बचावशील, पण नवव्या वेळेस चावल्यानंतर तुला ना मांत्रिक वाचवतील ना डॉक्टर, तुला कोणीही वाचवू शकणार नाही असंही vikas सांगतोय. विकासला हा साप का चावतोय? चावणारा साप हा एकच आहे का? मग साप डाव धरतो का? अशी बरीच प्रश्न आपल्या पुढं मग उभे राहतात. या प्रकरणाने त्यांच्या कुटुंबियात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि विकासच्या या घटनेवर आता प्रशासनानेही सुद्धा विशेष लक्ष दिलं आहे. याबाबतीत प्रशासनाने लक्ष देत असताना यावरती तीन डॉक्टरांची समिती नेमली आहे. समितीमधील एका डॉक्टरांनी मीडियाशी बोलताना असंही सांगितलं आहे की विकासला इतक्या वेळा साप चावल्यावर ह्या एकाच दवाखान्यात कसा काय गेलाय, हे कसं काय शक्य आहे, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. व त्या डॉक्टरांनी त्याचा इलाज करताना काय औषधे दिली आहेत, प्रथमोपचार नेमका काय केला गेला याचा रिपोर्टसुद्धा त्या डॉक्टरांनी समितीकडे मागवलेला आहे. यात मानसोपचार तज्ज्ञ यांनासुद्धा विचारण्यात आलं तर त्यांनी सांगितलं की एकच साप एकाच व्यक्तीला इतक्या वेळा चावेल हे शक्य नाही. विकासच्या मनात त्याबद्दल भीती निर्माण झाली आहे किंवा दडपणही आलेलं असेल, अंधविश्वास हाही असू शकतो की तो वास्तवात तसे पाहतोय असंही असू शकतंय. विकासच्या मनात त्याबद्दल भीती निर्माण झाली आहे किंवा दडपणही आलेलं असेल, अंधविश्वासही असू शकतो की तो वास्तव पाहतोय असंही असू शकतं. आणि जे आता त्याच्यावर काही उपचार चालू आहेत ते तसेच चालू ठेवावेत व त्याचं मनोवैज्ञानिक विश्लेषण करणंही गरजेचं आहे की तो आता सध्याच्या घडीला काय विचार करतोय असंही ते म्हणाले आहेत. पण तरीही मनातील प्रश्न संपत नाहीत. विकासला मानसिक आजार असेल असेही म्हटलं तर मग साप चावल्याचे अंगावर वन कसे येतील आणि खरंच साप चावत असेल तर तो इतर कोणालाही का दिसत नाही? मग विकासला जे स्वप्न पडलं त्याचं काय? अशी भरपूर स प्रश्न सर्वांच्या मनात गोंधळ घालतील. तर मित्रांनो, माझ्या मते आपण जे विचार करतो ते आपली बॉडी रिॲक्ट करते. तसंच काहीतरी विकासच्या बाबतीत झालं असेल. एखादी दंतकथा ऐकलेली असते, ती मनात घर करून बसते व तशी घटना आपल्या जीवनात एकदा घडली की ती व्यक्ती त्या कथेशी जोडला जातो व त्या कथेतील पात्र होतो. असंही असू शकते, कारण मन हे खूप पळत असतं हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. असो, हा माझा दृष्टिकोन होता, जो बरोबरही असेल किंवा नसेलही. पण सर्पमित्र व डॉक्टर यांच्या टीमच्या मदतीने विकासवर जास्तीत जास्त लक्ष देऊन जे काही असेल त्यातून विकासला सुखरूप बाहेर काढता यावं हीच अपेक्षा. बाकी तुम्हाला काय वाटते या घटनेवर आणि तुम्हाला काय प्रश्न पडले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि विशेष म्हणजे सर्पमित्रांच्या माहितीने सांगतो, बरेच साप हे विषारी नसतात, त्याने चावल्याने काही होत नाही, पण ते सर्पमित्र ओळखू शकतात, आपण नाही. त्यामुळे आता पावसाळ्यात काळजी घ्या. विशेष म्हणजे शेतकरी बंधूंनी संध्याकाळी बाहेर जाताना हातात काठी घेऊन जावे, जमिनीवर काठी आपटत चालावे, म्हणजे त्याच्या कंपनाने साप रस्त्यावर असलेले तरी दूर जातात. सर्वांनीच याबाबत काळजी घ्या. सो बाकी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनासुद्धा शेअर करा आणि पुन्हा भेटू असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.